एकदा बाळदादांनी सांगितलेलं आहे आणि बाळदादांची रेग माझी फायनल आहे, त्यामुळे कोणी शंका नाही. 1999 साली अमोलदादा तुमच्या जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार माळशिरस तालुक्याने राष्ट्रवादीला दिले होते. आमचं ते स्वप्न आहे, जर तुम्ही जास्तीत जास्त तिकीट पदरात पाडून घेतली तर Solapur जिल्ह्यातून आम्ही जास्तीत जास्त आमदार, जेवढे तुम्ही तिकीट देचाल तेवढे आमदार आम्ही Solapur जिल्ह्यातून साहेबांना देऊ, एवढा अभिवचन देतो. आणि माझे दोन गेल्या 5 वर्षामध्ये नीट जेई परीक्षेमध्ये जवळजवळ 70 ठिकाणी पेपर फुटीचे प्रकरणं पुढे आलेली आहेत. उडवाउडवीची उत्तरं सभागृहात देण्याचं काम सध्या चालू आहे. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की आता विरोधी पक्ष एवढा प्रबळ झालेला आहे, आदरणीय पाटील साहेबांनी सांगितलंच आपल्याला किती प्रबळ झालेला आहे. खरं तिथं आम्ही प्रत्यक्षात अनुभवतोय की जेव्हा देशाचे पंतप्रधान भाषणाला उभा राहिले, आम्ही जे प्रामुख्याने मागणी करत होतो की मणिपूर आणि नीटवरती तुम्ही चर्चा घडवून आणा, 2.5 तास त्यांनी भाषण केलं. आम्ही समोरून घोषणा देत होतो की आमची मागणी आधी मान्य करा आणि मग तुम्ही राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला उत्तर द्या. परंतु त्यांनी काही 2.5 तासामध्ये त्यांच्या भाषणामध्ये एक शब्द नीट आणि जेईवरती काढला नाही किंवा मणिपूरच्या हिंसाचारावरती एक शब्द बोलले नाहीत. उलट गेल्या 75 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, आणीबाणी कशी लागू झाली, एवढ्याच गोष्टीवर टीका करत राहिली. मुलांच्या भविष्यावर बोलण्याचं काय नाही. आजच्या दिवशी मणिपूरमध्ये काय घडते, तिथली जनता काय हाल सोसते, ह्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं नाही. जवळजवळ 2.5 तास भाषण केलं, 10 मिनिटं त्यांनी देशाच्या राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर उत्तर दिलं फक्त. सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर आदरणीय पवार साहेबांना आम्ही भेटलो. पवार साहेब आमच्या नवीन खासदारांची सगळ्यांची शाळा घेतातच, काय काय झालं सभागृहात, काय माहिती आम्ही दिवसभरात घेतली, समजलं काय, त्याच्यावर मार्गदर्शनही साहेब करतात. साहेब म्हणले तुला काय वाटलं? मी साहेबांना सांगितलं, साहेब पंतप्रधान साहेबांचं भाषण नव्हतं ते, ते वैयक्तिक त्यांचं भाषण होतं, देशाचे पंतप्रधान म्हणून बोलले नाहीत. साहेब पण म्हणले बरोबर आहे तुम्ही म्हणतो ते. मी सुद्धा टीव्हीवर त्यांचं अख्खं भाषण बघितलं, फक्त 10 मिनिटं पंतप्रधान या नात्याने बोलले, शोभत नाही असं त्यांनी त्यावेळेस सांगितले. गेल्या 2 आठवडे अधिवेशनाला गेलो, आपल्या सर्वांच्या नेत्या सुप्रियाताईंनी आमच्या गटनेते आहेत लोकसभा सभागृहामध्ये, त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न अर्थमंत्र्यांकडे मांडला. अर्थमंत्र्यांच्या बजेटवर जी चर्चा घडते, मेडिकल इन्शुरन्स जो आहे त्याच्यावर सुद्धा शासनाने यावर्षी बजेटमध्ये GST आकारलेला आहे. मी काल बार्शीला बोललो, अमोलदादा, माणूस जन्मल्यापासून GST सुरू होत. बाळ जर असेल त्याला जेवढी काही औषध आणि वॅक्सिन दिली जाते तिथनं जी GST सुरू होतो तो माणसाच्या मृत्यूपर्यंत GST होतो. म्हणजे जे कापड घ्यायला लागते, पूर्वी जेव्हा वॅट होतं तेव्हा कपड्यावर कधी वॅट नव्हता. जयंत पाटील साहेबांनी पण आपल्या राज्याचं अर्थमंत्रीपद सांभाळले, कधीच वॅट नव्हता. परंतु आज अंत्यविधीला जे कापड लागतं त्या कापडाला सुद्धा GST भरायला लागतो. म्हणजे हे GST कुठंच सोडत नाहीत, सगळ्या बाजूने ओरबडायचं काम करतात. आणि लोकांना दवाखाना परवडत नाही म्हणून लोक मेडिक्लेम इन्शुरन्स काढतात, त्याच्यावर सुद्धा GST आकारण्याचं काम केंद्र शासन करते. म्हणून सुप्रियाताईंनी सभागृहात प्रश्न अर्थमंत्र्यांना विचारला की हे तुम्ही रद्द केलं पाहिजे, तुमच्या हातातली गोष्ट आहे. तर त्याला उत्तर अर्थमंत्र्यांनी सभागृहामध्ये दिलं की हे माझ्या हातातली गोष्ट नाही आहे, GST council जे आहे, जे प्रत्येक राज्याचे अर्थमंत्री येऊन बसतात त्यांचीच ही मागणी आहे आणि एवढा वाटा आम्ही राज्याला देतोय. राज्याला वाटा देण्यापेक्षा आज लोकांना सवलत देणे महत्वाचं आहे. आणि देशाचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी तिथं सभागृहात आम्हाला हे अपेक्षित होतं की मी सगळ्या राज्याच्या अर्थमंत्र्यांशी बोलते आणि हा GST काउन्सिलमध्ये आम्ही हा निर्णय रद्द करण्यासाठी तुमच्या वतीने मी मांडीन, असं म्हणण्यापेक्षा ते सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांबरोबर भांडत बसल्या सभागृहामध्ये. म्हणजे एवढं चुकीच्या पद्धतीनं आजचं सरकार आहे. नक्कीच आपली संख्या वाढल्यामुळं डिस्टर्ब झालेलं चित्र आम्हाला सभागृहामध्ये त्या ठिकाणी दिसून येते. हे सगळं मांडत असताना, त्यांचं उत्तर ऐकत असताना सुप्रियाताई बोलल्या, हे सगळं पाहिल्यानंतर, त्यांची उत्तर ऐकल्यानंतर, प्रत्येक मंत्र्याचं उत्तर ऐकल्यानंतर मला एक गोष्ट आठवली तिथं सभागृहात की जी सहकार महर्षी कायम आपल्या भाषणात उल्लेख करायची की एक छोटं गाव होतं, त्या गावात एक शेतकरी होते काही, आणि त्याच्या शेजारी एक डोंगर होतं आणि ते डोंगरावरती आपली सगळी जनावरं चरायला घेऊन जायची. आणि तिथं जनावरं चरायला घेऊन गेले की तिथं लांडग्यांची संख्या भरपूर होती. असेच एके दिवशी त्या गावातले एक 2-3 शेतकरी तिकडं चरायला घेऊन गेले. चरायला घेऊन गेल्यावर एका शेतकऱ्याला आठवलं की आपल्या बायकोने एक काम सांगितलंय, ते केलं पाहिजे. म्हणून तो दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणला, तू माझी जनावरं व्यवस्थित सांभाळ, तू जर जनावरं व्यवस्थित सांभाळली तर तुला लंगडी शेळी बक्षीस देईन. लंगडी शेळी बक्षीस देईन म्हणून त्याला सांगितलं. समोरचा शेतकरी थोडा बहिरा होता, त्यानं नुसतं मुंडका हलवलं. ह्याला वाटलं त्याला समजलं, म्हणून गावाकडे आलं. गावातली कामं उरकली, कामं उरकून पुन्हा माघारी शेतावरती तिकडे त्या डोंगरावरती गेला. डोंगरावरती गेल्यावर जनावरं मोजून बघितली, जेवढ्याच तेवढी जनावरं त्या ठिकाणी होती. आता शब्द दिलाय दुसऱ्या शेतकऱ्याला, आपण त्याला बक्षीस त्याचं दिलं पाहिजे, म्हणून ती लेंगडी शेळी उचलतो आणि घेऊन जातो आणि त्याला म्हणतो, धर तुझं बक्षीस.
तो म्हणतो, त्यांना ऐकलेलंच नसतंय नीट पहिल्या त्या दुसऱ्या शेतकऱ्याने. तो म्हणतो, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडलेला नाही. हा म्हणतो, मी तुला लंगडीच द्यायचं कबूल केलं, तू लंगडीच घ्यायची. तो म्हणतो, मी काय तुझ्या शेळीचा पाय मोडलेला नाही. ह्याला पण ऐकायला येत नसतं. हा दुसरा बाहेरा शेतकरी असतो जो बक्षीस देणारा असतो. दोघांचं धराधरीपर्यंत येतं विषय. एवढं टोकाला जातो विषय की नेहमीप्रमाणे तो विषय गावच्या पाटलाकडे जातो. पाटलाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालेलं असते आणि ही दोघं तिथं जातात आणि सांगायला लागतात की मी ह्याला लंगडी देतो म्हणलेलं, हा मला धडधाकडच मागतोय. असं ते गारांना सगळं पाटलासमोर मांडायचं सुरू होतं. परत गचांडी धरण्यापर्यंत तिथं वेळ येते. पाटील जोरात शिव्या घालतो त्यांना, शांत बसा म्हणतो. माझ्या बायकोने शिळीच काय हत्ती जरी पाठवला तरी मी त्याचं तोंड बघणार नाही. पाटील तिसरा बाहेरा. अशी अवस्था आता आहे. म्हणजे केंद्रीय मंत्री आपल्याला सांगतात राज्यात जावा, राज्याच्या अर्थमंत्र्याला सांगा ती मेडिक्लेमचं तुम्ही हट्ट धरू नका, तिथं जीएसटी लावायचा. म्हणजे जायचं कोणाकडं? देशाच्या सर्वोच्च पदाकडे आम्ही मागणी सभागृहात करतोय आणि जर आम्हाला अशी भूमिका सगळ्यांनी बहिरं राहायचं ठरवलं असेल तर सर्वसामान्य जनतेनं या देशातल्या काय करायचं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अधिक बोलत नाही, आपल्याला सगळ्यांना अमोलदादांचे विचार ऐकायचे, परंतु अजून एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे तिथं मी पाहिलेली. ह्या सरकारचं एकंदरीत चाललेलं काय आहे की नुसत्या मोठी आकडेवारी दाखवायची, नुसते योजनांची आकडेवारी जाहीर करायची. सगळ्या माता भगिनींना विनंती आहे, इथं जमलेले पदाधिकारी जेवढे आहेत, तुम्ही घरी गेलं की एक महिन्याचा हिशोब काढा की फक्त महिलांना लागणाऱ्या घरातल्या जेवढ्या वस्तू आहेत त्याच्यावर किती जीएसटी भरताय, किती आकडा जातोय आणि 1500 रुपये आपल्याला घेणं योग्य आहे का? जसं शेतकऱ्यांना फसवलं, आता महिलांना फसवायचं काम चाललेलं आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये दाखवले इकडं आणि 18,000 रुपये जीएसटीतून माघारी घेतले. तुम्ही तर ऑनलाईन बसून सगळं मागवत असताय महिला, दररोज काही ना एक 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 शॉपिंग होतं ऑनलाईन, नवऱ्याला पण माहीत नसते काही शॉपिंग झालेलं आहे. ते पार्सल घरी आल्यावर समजतं, मलाही तसंच समजतं घरी आल्यावर कुणाचं पार्सल आले म्हणजे बघायचं, मग मुलींचं नाही तर बायकोचं आलेलं असते पार्सल. हे आकडेवारी काढून बघा, म्हणजे पूर्ण हे फसवणुकीचा धंदा आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, जे द्यायचं ते भक्कम दिलं गेलं पाहिजे. जर जुना काळ आपण पाहिला, आदरणीय पवार साहेबांचा काळ पाहिला, आदरणीय दादांचा काळ पाहिला, यांनी जी माणसं घडवली यांनी खोटी आकडेवारी कधी सांगितली नाहीत. जो निधी दिला तो 100% दिला. 100% म्हणण्याचा उद्देश माझा याच्या मागचा असा आहे की आपल्याला लोकसभा इलेक्शनच्या आधी असंच काही मंडळींनी फसवलं केंद्रातून काही मंडळी आले, नीरा देवधरला उतरले, तिथून हेलिकॉप्टरमध्ये बसले, नीरा देवधरचं पाहणी केली, आपला कॅनॉल पाहत, नीरा नदी पाहत, पंढरीच्या दर्शन करून माघारी दिल्लीला गेले आणि तिथं घोषणा केली की केंद्रातनं पैसे आता नीरा देवधर धरणाच्या पाईपलाईनसाठी येणार. गाजावाजा करून फलटणला सुद्धा मोठा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर भूमिपूजन झालं, योजना मंजूर झाली म्हणून सांगितली आणि लोकसभा इलेक्शन झालं, मतदान झालं, काउंटिंग झालं. काउंटिंग झाल्यानंतर जेव्हा सुप्रियाताईंना ही गोष्ट समजली आणि त्यांनी सचिवांना विचारलं की तुम्ही काम करणार आहे का? सचिव म्हणले ह्याला पैशाची तरतूद फक्त 100 कोटी झालेली आहे. ताईंनी विचारलं किती लागणार आहेत? 3,000 का 3,500 कोटी रुपये लागणार आहेत. त्याच्या आधी टेंडर काढून वाटून रिकामे झाले, फक्त 100 कोटीची तरतूद आहे. आमचा तालुका एवढा नटला आणि त्यातल्या त्यात दुष्काळी भाग एवढा नटला की पाणी आलंच, अहो पैसेच नाही आहेत. परवा मग मी मोठे दादांना विचारलं, दिल्लीत गेलो, मंत्र्यांना भेटलो, तिथल्या इरिगेशन मिनिस्टर जे CR Patil साहेब आहेत त्यांना भेटलो आणि आपल्या नीरा देवधर धरणासाठी तरतूद करा, पंतप्रधान कृषी सिंचाई योजना आहे, त्यातून आम्हाला 3,500 रुपये, 3.5 कोटी, 3,500 कोटी रुपयाची आपण तरतूद करावी आणि आमचा हा फलटण, खंडाळा आणि माळशिरस तालुक्यातला पाण्याचा प्रश्न संपवावा अशी विनंती केली. कारण इलेक्शनच्या आधी आपल्याला काय सांगितलं, सगळं मंजूर झालंय, सगळं आलंय. ही कागदोपत्री आहे, उघड उघड झालेल्या गोष्टी आहेत. सांगायचं तात्पर्य तुम्हाला सगळ्यांना एवढंच माझा याच्या मागचं आहे की यांच्या भूलथापांना बळी पडू नका. आता या 1.5 महिन्यात तर लय गोष्टी सांगणार आहेत आपल्याला, तर लय मोठे मोठे आकडे बघायला मिळणार आहेत. याच्या मागे न जाता जे सच्चे राज्यकर्ते आहेत, सगळ्यांना घेऊन चालणारे आहेत, पुरोगामी विचार जे पवार साहेबांनी मांडलेला आहे त्या विचाराच्या मागं आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. आणि समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचं या 1.5 महिन्यामध्ये जेवढं वितुष्ट निर्माण होईल, अनेक प्रयोग केले जाणार आहेत. त्यामुळं माझी प्रत्येक गावच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे की या गोष्टीवर आपण डोळ्यात तेल घालून राहिलं पाहिजे आणि आपल्या समाजाचा एकोपा बिघडणार नाही या गोष्टीकडे सगळ्यांनी बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. मग कोणत्याही जाती जातीतलं असेल किंवा धर्मातला असेल, या सगळ्या गोष्टीवर आपला बारकाईने लक्ष असलं पाहिजे आणि आपला जो एकत्रित राहायचं प्रत्येकाचं गावातलं स्वप्न आहे, जे करत आलेलं आहे आजपर्यंत टिकवलेलं आहे आपण, हे संस्कार पुढे टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करावं.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application, बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.